Star प्रवाहवरील tharla tar mag या मालिकेत मधुभाऊंच्या केसमधील एक एक पुरावे आता अर्जुनच्या हाती लागतायत, तर एकीकडे तन्वीचा या सगळ्यामागे हात आहे हे सुद्धा सत्य अर्जुन सर्वांसमोर आणायचा प्रयत्न करतोय. मालिकेत नुकताच अश्विनच्या वाढदिवसानिमित्त अर्जुन आणि अश्विन या दोघांमधील गैरसमज दूर झालेत आणि ही दोघं भावंड पुन्हा एकमेकांसोबत आधीसारखं वागायला लागलेत. पण दुसरीकडे मात्र प्रियाचा खोटारडेपणा घरच्यांसमोर हळूहळू येतोय. आता मालिकेच्या आजच्या भागात सुद्धा मोठा ट्विस्ट आलाय. मालिकेत सायली आणि विमल किचनमध्ये काम करत असताना तन्वी विमलकडे अरेरावी करत कॉफी मागते. यावर सायली आता घरच्यांसमोर तन्वीला धडा शिकवते. पाहूया आजच्या भागाची एक खास झलक या व्हिडिओमधून.
विमल, मला आज कॉफी मिळणार आहे की नाही?
एवढं कणिक मळून झालं की हात धुवून.
आता तुला वेळ मिळेपर्यंत मी थांबणार नाही.
थांबा विमलताई, हातातली कामं सोडून कोणीतरी मुजोरपणे सोडलेल्या हुकमांच्या तालावर नाचण्याची काही गरज नाही.
म्हणजे ह्या मोलकरणीसाठी तू माझ्याशी वाद घालतीयस. उद्या म्हणशील तिची सेवा कर, मग म्हणशील मला आणि माझ्या नवऱ्याला या घरात राहण्याचा अधिकारच नाहीये, इथल्या पैशावर आमचा अधिकार नाहीये, इथलं जे काही आहे ती फक्त तुझी आणि तुझ्या नवऱ्याची आहे.
शब्द जपून वापर हं प्रिया. तुला जर या घरात सुनेचे हक्क हवे असतील ना तर आधी तसं वागायला शिक.
तन्वीचा खरा चेहरा हळूहळू आता घरच्यांसमोर येतोय. त्यामुळे मालिकेत कल्पना आणि पूर्णा आजीला तन्वीबद्दल असलेला गैरसमज दूर होऊन ती सायलीसोबत आधीसारखं वागेल का हे आपल्याला मालिकेच्या येणाऱ्या भागात पाहायला मिळेलच. तुम्हाला मालिकेतील हा ट्विस्ट आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.